सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गॅरेजमधील कारागिरासोबत झालेल्या वादातून संशयित ग्राहकानं रात्री या गॅरेजला आग लावून दिल्याने सर्व्हिस सेंटरमध्ये दुरुस्तीस आलेल्या 7 दुचाकी जळून खाक झाल्या. मध्यरात्री जत्रा हॉटेल ते नांदूर नाका रोडवरील मातोश्री ऑटोमोबाईल येथे हा प्रकार घडला. संशयिताच्या विरोधात अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रेम खलसे असे या संशयिताचे नाव आहे. मिलिंद निकम यांचे जत्रा नांदूर लिंक रोडवर मातोश्री ऑटोमोबाईल हे मोटरसायकल दुरुस्तीचे गॅरेज आणि स्पेअर पार्टचे दुकान आहे. दुकान बंद करून निकम घरी गेलेले होते. गॅरेजमध्ये पंकज पाचोरे, RP Vishwakarma आणि अनिल पगार, किरण सालगुडे, सुभाष पोले, नागेश कानकुटे, आशिष आहेर या 7 ग्राहकांच्या दुचाकी दुरुस्तीसाठी लावलेल्या होत्या. संशयित प्रेम अशोक खलसे यानं गॅरेज बंद असताना कशानं तरी गॅरेजमध्ये आग लावून दिली. आगीने गॅरेजमधील 8 दुचाकी आणि स्पेअर पार्ट जळून खाक झाले. सुमारे 2,15,000चं नुकसान झालेलं आहे. गुरुवारी दुपारी संशयित खलसे याचे गॅरेजमधील कारागिरासोबत वाद झालेला होता. वाद मिटला होता. रात्री संशयितानं वादाच्या कारणातून गॅरेज पेटवून देत वचपा काढला. संशयित फरार झालेला असून त्याचा शोध पोलीस आता घेत आहे. तर हा सर्व प्रकार गॅरेजजवळील असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या इसमाच्या हातात रॉड देखील. संजय परमार, nashik news, Nashik.